कोंबड्यानं दिलेल्या धारधार बागेनं यलप्पा खडबडून जागा झाला. लगबगीनं उठून त्यानं आजूबाजूला पाहिलं. अगदी फटफटीत होत आलं होतं. बरीच वर आलेली शुक्राची चांदणी निस्तेज होत चालली होती. मावळतीला झुकलेलं बाजलं पार उलटंपालटं झालं होतं. यलाप्पानं ते पाहिलं आणि तो स्वगतच बोलला, अरारा, पार उजाडलं की. अंगावर चादरीची भाळ मारून तो घरात गेला आणि कुसे ए कुसे असं म्हणत त्यानं कुसाबाईला चिखलातल्या मेडीगत लाडालाडा हलवलं. वाऱ्यानं हलणाऱ्या मांडवावरच्या पडवळासारखा तीन जागी अंग वाकडं करीत कुसानं लोळण घेतली आणि म्हटलं, का व रामाधर्माच्या पारी का कोकलताय? अगं पार उजाडलं की, सगळं आटपून वांगीला कवा जायचं? यलप्पा काहीसा चिडून म्हणाला, या बया खरं की काय, असं म्हणत कुसा लगबगीनं उठली. अंतरून झडाझडा झटकून तिनं वलनीवर टाकली. घाईघाईनं हातपाय तोंड धुतलं. रात्री राहिलेली भाकरी घेऊन तिच्यावर चटणीची भुकटी टाकली. झाली तयारी. घरात जाऊन कोन्याडात ठेवलेला जग तिनं रुसलेल्या पोराला ओढावा तसा दर्र दिशी दाराच्या तोंडी ओढला. जगाला अडकवलेले अनेक देव खुळकन हसले. जगात कुठंतरी भंडाऱ्यात पडलेली काकणं किनकिनली. दाराच्या तोंडी जग मांडून कुसा कमरेवर हात ठेवून म्हणाली, अहो आता उशीर का करताय? धरा हात लावा जरा. खांद्यावर टाकलेलं धोतर सावरीत यलाप्पा पुढं झाला. कमरेत वाकून त्यानं जगाला हात लावला आणि तो कुसाच्या डोक्यावर दिला. कणत कुतत कुसानं तो जग शिरावर झेलला आणि ती घराच्या बाहेर पडली. यलाप्पानं मग एका काकेत झोळी आणि दुसऱ्या काकेत तुंतून अडकवलं, हातात चौणकं घेतलं आणि तो सुद्धा झपाझप वाटेला लागला. इनाम ओढा ओलांडून ते टेकडीला लागले. माळाचा गुलजार फुपाटा पायाला गुलालासारखा भासत होता. वारा थोडासा वाहतच होता. कुणी कष्टाळू शेतकऱ्याने भल्या पहाटे जोडलेल्या मोटेचा कुई कुई असा आवाज येत होता. अख्ख्या माळावर कुणी माणूस म्हणून दिसत नव्हतं. सगळं सामसूम होतं. प्रसन्न वातावरणात कुसा आणि यलाप्पा गप्पा मारीत निघाले होते. वांगीच्या ओढ्याजवळ पोहोचताना त्यांनी दिवसाचा सोनेरी गोळा वर येताना पाहिला. दोघांनीही मनोभावे सूर्याला नमस्कार केला. ओढ्यात उतरल्यावर मानेचा कड जावा म्हणून कुसानं जग खाली ठेवला. यलाप्पानाही मग चांगली बचकं एवढी तंबाखू मळली. ह्या हातावरनं त्या हातावर तीन तीनदा घोळली आणि तोंडात टाकली. हं, उचल बघू आता, असं म्हणून त्यानं जगाला हात लावला. कुसानं पुन्हा तो जग डोक्यावर घेतला. गावात मरियाईचा गाडा आला, वासुदेव प्रगट झाला, दरवेशी अस्वल घेऊन आला किंवा डोंबाऱ्याचा खेळ वाजू लागला तर पहिल्यांदा महारवाड्यात मागायचं ही सगळ्याच मागतकऱ्यांची प्रथा.
महारांच्या चार घरातून दान मिळाल्याशिवाय मिळकत होणारच नाही असा ह्या सगळ्यांचा विश्वास. कुसा आणि यलाप्पाही याला अपवाद नव्हते. खरं म्हणजे वांगी गावचा महारवाडा दीक्षा घेऊन केव्हाच बौद्ध झाला होता. तरीही हे मागतकरी प्रथम तिथलीच चार घरं मागितल्याशिवाय गावात पाऊल टाकत नव्हते. कुसानं डोईवरचा जग मानेच्या काट्यानं तोलून धरला आणि ती डाव्या काखेत तुंतुनं धरून उजव्या हातातल्या बारीक काडीनं ते वाजवू लागली. तुंतुण्याची तार झणझणू लागली. यलाप्पानं मान डोलावून गोंडकॉट कॉट गोंडकॉट कॉट अशा सुरातलं चौंडकं वाजवायला सुरुवात केली. आणि
दोघांनीही ओ दूर जानेवाले ह्या गाण्याच्या चालीवर रेणुका तू माझी आई हे गाणं धारधार आवाजात सुरू केलं. अंथरुणातून उठलेली उघडी नागडी पोरं लेकांनो बघायला आलं म्हणून त्यांच्याकडे धावली. दीक्षा घेऊन बुद्ध झालेल्या आयाबायांना जोगवा वाढताना संभ्रम पडू लागला. पण यल्लम्मा हे कडक देवस्थान, ओल्या झाडाला सुद्धा जाळून खाक करतं अशी या देवस्थानाची ख्याती. मग माणसाचं काय होईल ते कसं सांगावं? माणसाचा तर अजानात धुरळाच होऊन जाईल. ही अंधश्रद्धा दूर व्हायला अजून भरपूर अवधी होता, म्हणूनच त्या जोगवा वाढत होत्या. पण 4-6 घरं मागून होतात न होतात तोच अमृत अण्णाचा बापू आला आणि त्यानं, ए लेकांनो, सारं जग सुधारलं आणि तुम्ही अजून जोगवा मागताय का? हो तिकडे गावात, असं त्यानं खडसावलं. कुसानं आणि यलाप्पानं आपला मोहरा गावात वळवला. नव्या नव्या चालीवर आईची गाणी म्हणून ते दोघं जोगवा मागत होते. कुणी बी बायका पैसा कुडता दाणे सुपात घेऊन वाढत होत्या. मागता मागता कुसा आणि यलप्पा मारुती दादाच्या घराजवळ आले. त्यांना बघून ह्या दादाचं मातं भडकलं. तसा हा दादा स्वभावानं भारी फटकळ, देव नाहीत असं समजून भूताखेतासारखा रात्री अंधाराचं सुद्धा मसोबाच्या डोंगरात शेत राखणीसाठी मुक्काम ठोकायचा. कुणी भीक मागणारा दिसला की दादाच्या कपाळाची शीर उभी राहायची. एकदा तर त्यानं मरियाईचा गाडा पट काढून गडी फेकावा तसा फेकून दिला होता. मरियाईच्या बाबानं वाळलेल्या केसांच्या जटा झाडून दादाला शाप दिला, पण दादाला काहीच झालं नाही. आणि नेमकी ह्या दादाच्या तावडीतच कुसा आणि यलाप्पाची जोडी सापडली. त्यांना तराटणी देत दादा म्हणाला, ए यलप्या, ते वाजवायचं बंद कर पहिलं. चौंडका आणि तुंतुण्याचा आवाज गपकन बंद पडला. मारुती दादा जरा थांबून म्हणाला, का मागून खाताय रे सुक्काळीचांनो? हातपाय झाडल्यात का रे तुमचं? कष्ट करून पोट भरलं तर हातपाय काय उराव येत्याल काय? मालक, यलाप्पा अवघडून म्हणाला. आणि तुला काय धाड आली ग? पाटवार मोजलं तर मुंडा हात भरल की. आणि काय रे, गेल्या आयतवारी तुमच्या जातभाईंनी बुद्धाची दीक्षा घेतली, त्या गोळक्यात होता का नाही तुम्ही पण? दादानं खडसावून विचारलं. होय होतो की मालक, कुसा घाबरून म्हणाली. मी राम विष्णू मसोबा असल्या कोणत्याच देवाला मानणारा नाही अशी शपथ पण घेतली का नाही तुम्ही? दादाचा दुसरा सवाल. होय होय मालक, कुसा आणि यलाप्पा दोघेही एकदम म्हणाले. मग? चांगला दम भरून दादा म्हणाला, ही शपथ कुणी तुमच्या बापानं पाळायची का? का नुसती पांढरी धडूत घालून मिरवायला गेला होता तिथं? चला चालायला लागा.
पुन्हा या गावात फिरकला तर याद राखा, जरा माणसासारखं जगा की. कुसा आणि यलप्पा जग घेऊन गावाबाहेर पडले. आजवर अशी खूप बोलणी त्यांनी खाल्ली होती. त्याचं आजपर्यंत तरी त्यांना काही वाटलं नव्हतं, पण मारुतीदानानं दिलेल्या दीक्षाविधीच्या स्मरणानं त्यांच्या मनाला चटका लागला. गावाबाहेर असलेल्या वडाच्या सावलीला दोघेही न बोलताच थांबले. चितागती होऊन एकमेकाकडे पाहू लागले. एवढ्यात डोक्यावर ट्रंक घेऊन चाललेला कदमाचा बापू दिसला. त्याला पाहून यलप्पा म्हणाला, राम राम मुंबईवालं, सकाळच्या गाडीनं आला का काय? होय, कसं बरं आहे ना? बापूनं विचारलं. होय, पण तुम्ही मध्येच कसं काय येणं केलं? कुसा काहीतरी बोलायचं म्हणून बोलली. आलो सहजच, बापू बोलला. सहज कसं? यलप्पा म्हणाला. सदू अण्णाची जमीन खरेदी करताय नव 4000ला, तुम्हाला ठाऊकच आहे की मग. बापू हसत हसत बोलला आणि चालू लागला. कुसा बराच वेळ गप झाली आणि म्हणाली, आपणाला कवा जमीन जमला खरेदी करायला येईल का? हक्काचं घरदार तरी आहे का आपणाला? 7-8 वर्ष झाली हे देवाचं सव्वा मनाचं ओझं माझ्या शिरावर आहे. ह्या देवाला तरी कणव येऊ नाही का आपली? अगं चालायचंच, आपल्या नशिबातच हे आहे, त्याला आपण काय करणार? यलप्पा धीर देत म्हणाला. ह्याला नशीब म्हणायचं? मागायला गेलं की दाराशी आलेल्या कुत्र्यागत माणसं धुडकावून लावत्यात. घर नाही न दार नाही, हक्काचं माणूस काय हाय ह्या आपल्या जगात? कुसा डोकं फिरल्यागत बडबडत होती. आता र देवा, अगं तुझं म्हणणं तरी काय आहे मग? यलप्पा कातावून म्हणाला. आपण सुद्धा पुण्या मुंबईला जाऊया, कष्टाचं 4 पैसे मिळवूया. आणि हे देवस्थान ग? यलप्पा भांबावून म्हणाला. हे देऊया सोडून, कुसा निर्धारानं बोलली. कुसा, यलप्पा सावकाशीनं बोलू लागला. या कडक देवस्थानच्या भंडाऱ्यात हात घातला त्यामुळे सितुबुवाचं हातपाय झडलं. शंकर व्हलार रगात वकून गेला आणि रामांना झिजून झिजून गेला. आणि आपण ह्या देवाला सोडलं तर एका रात्रीत धुरळा होऊन जाईल का नाही आपला? यलप्पा चांगलाच हबकला होता. देवाची रगड सेवा केली आपण. आता त्या वडाखालच्या पडक्या विहिरीत ह्या देवाला टाकून मुंबईला जाऊया, काहीतरी पोटाचा उद्योग करूया. अगं पण, यलप्पा अडखळला. काय होत नाही मग? त्या दिवशी दीक्षा तरी घेतली का आपण? आता मनात आलंय हे खरं. कुसा असं बोलली आणि जगातल्या भंडाऱ्यात पडून असलेले सगळे पैसे तिनं काढून घेतले. मग तिनं तसाच जग उचलला आणि वडाखालच्या पडक्या विहिरीत थोडा खड्डा खणून त्यावर माती ढकलली. एक अतिकडक देवस्थान गपगुमान मातीआड झालं. कुसा आणि यलप्पानं त्याच्या एका नातेवाईकाकडं परेलच्या डबक चाळीत मुक्काम ठोकला होता. 8-15 दिवसात कुसा इतर बायकांच्या मदतीनं भाजीपाला विकायला शिकली. भल्या पहाटे उठायचं, डोक्यावर हेलपाटी घेऊन परळ स्टेशन गाठायचं, पहिली गाडी पकडून थेट भायखळा मार्केट, भाजीपाला खरेदी करायचा आणि तो दिवसभर विकायचा. हे बरं होतं. कुणाचं एक नव्हतं, दोन नव्हतं, पोटपाणी भागून दिवसाकाठी 1.5-2 रुपये सुटायला मरण नव्हतं. डालडाच्या डब्याचे पत्रे ठोकून बनवलेली ती झोपडी कुसा आणि यलाप्पाला महालासारखी वाटायची. सगळं ठीक होतं. उन्याला भर म्हणून यलाप्पालाही संसरी मिलमध्ये कोंबड खात्यात नोकरी मिळाली. आता सगळं मनासारखं चाललं होतं. आणि एके दिवशी यलाप्पानं चार इष्टमित्रांना गोळा केलं. स्वतःला भारीपैकी धोतर, पैरण आणि टोपी घेतली. मधल्या बोटात सोन्याची अंगठी चढवली. कुसासाठी तिच्या मनाला येईल असली साडीचोळी घेतली. गळ्यात एक बोरमाळ आणि मनी डोरलं घेतलं. गेली बरीच वर्षे लग्नाशिवाय नवरा बायकोसारखं राहणारं हे जोडपं रीतसर विवाहबद्ध झालं. आजपर्यंत त्यांचं लग्न झालंच नव्हतं. देवासाठी वाहिलेल्या बाईनं लग्न करायची चालच नव्हती. तिनं जग वागवायचा आणि चौंडकं वाजवणारा गडी सांभाळायचा. पण यलाप्पा आता तिचा नुसता गडी नव्हता, तिचा लग्नाचा नवरा होता. तिचं सौभाग्य सर्वस्व होतं ते. दिवस अंधारात दडत होते. अंधेरी रात्री उजेडासारख्या धडपडत होते. कालचक्र चालूच होतं. 4-5 वर्षांचा काळ गेला आणि एकदा आपल्या गावी जावं असं कुसाच्या मनात आलं. आपला विचार तिनं यलाप्पाला बोलून दाखवला. सगळी तयारी झाली. एका रातराणीनं कुसा आणि यलाप्पा गावी येऊन पोहोचले. गावात बराच बदल झाला होता. विजेचे खांब आले होते. मराठी शाळेची नवी इमारत उभी होती. कदमाच्या 20 खनी घराच्या मोकळ्या सोप्यावर पडव्या बांधून खोल्या तयार केलेल्या दिसल्या. बहुधा कदम बापूंची पोरं वायली राहिलेली असावीत. पाराखाली पाणी उपसायचा पंप लावलेला दिसला. कडक उन्हामुळं पारावरची पानं मात्र पार गळून गेली होती. पूर्वीच्या तक्क्याच्या दारावर बौद्ध विहार अशी पाटी लावलेली होती. कुसा आणि यलप्पा त्या बौद्ध विहारातच विसावले. पण त्यांना पाहताच मधल्या आळीच्या तानुबाईनं त्या दोघांना अगत्यानं घरी नेलं. मग चहूकडच्या आयाबाया गोळा झाल्या. कुसा रांड किती ग बदललीस? हौसा वहिनीनं विचारलं. चोरीमोरी करून गेल्यागत कुठं फरारी झाला होता? शिंदेबाई अंदाज घेऊ लागल्या. आम्ही मुंबईला गेलो होतो, कुसा म्हणाली. कसं बरं चाललंय नवं? होय, एकदम चांगलं. दोघांनाही नोकरी आहे. यावं म्हणलं 4-8 दिवसाच्या रजेवर, यलाप्पा म्हणाला. बरं झालं, पण कुसा देव कुठं आहे ग? विठा वारकरणीनं विचारलं. हाय की, कुसा म्हणाली. कुठं आहे? दिसत नाही ते. संघ आणला नाही का? नाही, देवाला रजा मिळाली नाही, कुसा हसत म्हणाली. अगं द्वाड, विठा वारकरीन सांगू लागली. वांगीच्या अण्णा भक्ताला देव सापडलाय, देव पावलाय. देव पावलाय? गपकन यलाप्पानं विचारलं. होय.
गावाबाहेरच्या वडाखालच्या विहिरीत सायना संगीत देव घावला. देवाऱ्यात जपून ठेवल्यागत होता, तुमच्या देवासारखाच. एक महिना झालं वांगीत उरसाचा दणका उठलाय. हे खरं होतं. पाण्याचा दुष्काळ पडू लागला म्हणून अण्णा भक्तानं ती विहीर खणली, त्यातच हा देव घावला. त्या देवाची गावभर वाजत गाजत मिरवणूक काढली. भक्तानं देऊळ बांधलं आणि आपणच देवाचा भक्त होऊन बसला. घावलेला देव बघायला माणसांचा पूर वाहू लागला. पूजा व्हायला लागली. कैक आंधळ्यांना डोळे आले. वांज बायकांना म्हणे त्या देवाच्या कृपेनं दिवस गेले. अनेक जणांना अनेक प्रकारे गुण आला. चहूकडं हाच बोलबाला. कुसा आणि यलाप्पा हे सगळं मिश्किलपणे हसत ऐकत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कुसा आणि यलाप्पा वांगीला गेले. नवीन बांधलेल्या देवळात खूप लोक जमले होते. आतल्या अंगाला एका कट्ट्यावर जग मांडला होता. त्यातले सगळे देव चकचकीत होते. सभोवतालची मोरपीस हळूवार वाऱ्यानं डुलत होती. जगाभोवती भंडाऱ्याची उधळण झाली होती. समोर अण्णा भगत उघडबंब शरीर घेऊन बसला होता. कुसा आणि यलाप्पा देवाजवळ पोहोचले. काय काम आहे तुमचं? अण्णा भक्तानं गुरगुरत्या आवाजात विचारलं. देवाच्या नावावर मिळकत व्हायला लागल्यापासून अण्णा फार कमी आणि मोजकं बोलत होते. हा देव तुम्हाला घावला? कुसानं विचारलं. पहिला 1.25 रुपया मांडा नि मग विचारा काय विचारायचं ते, अण्णा भगत म्हणाला. कुठं त्या वडाखालच्या विहिरीतच घावला ना ह्यो देव? हो हो, देव मला घावलाय, मला पावलाय. काय म्हणणं आहे तुमचं? अण्णा भगत पुन्हा गुरगुरला. मालक, 5-6 सालापूर्वी आम्हीच ह्या देवाला फेकला होता, यलाप्पा म्हणाला. तोंडावरून बोला, अण्णा नाकपुड्या फेंदरून म्हणाला. जाळून राख करीन. ते आम्हाला भ्या घालू नका. खोटं वाटत असेल तर त्या देवाच्या मागच्या बाजूला आमचं नाव आहे का नाही बघा, कुसा हसत म्हणाली. अण्णा भक्तानं उठून मोठा देव उचलला, त्याला उलटा केला. खरंच त्यावर बारीक अक्षरात नाव कोरलं होतं, कुसाबाई यलाप्पा तुपे. अण्णा भक्ताचं धाबच दणाणलं. आता हे लोक बाहेर बोबाटा करणार, आपलं पितळ उघडं पाडणार याची त्याला धास्ती वाटू लागली. तो एकदम नरम होऊन म्हणाला, तुम्ही ह्या देवाचं जुनं भगत, मी तुम्हाला 100-150 रुपये देतो, पण हे चार लोकात सांगू नका. आणि त्यानं आपल्या आसनाखालून 10-10च्या नोटा काढल्या. ते राहू द्या तुमच्याकडेच अण्णासाहेब, कुसा यलाप्पाकडे वळून म्हणाली. आता चला हो. देवळाबाहेर पडणाऱ्या कुसा आणि यलाप्पाच्या मागं पैसे घेऊन त्यातलं 5-25 तरी घ्या, असं म्हणत अण्णा भगत गयावया करीत होता. धन्यवाद.